हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज mashroom बघून तुम्हाला समजलं असेल की mashroomची रेसिपी करणार आहे कोणती तरी. तर साहित्य तुम्हाला सांगते स्टेप बाय स्टेप. सगळ्यात आधी आपण mashroom कसे साफ करायचे किंवा वॉश करून घेऊया ह्याला. बघू शकता तुम्ही, असं पॅकेट येतं आणि ते पॅकेट ओपन केल्यानंतर भरपूर सारं माती वगैरे दिसते तुम्हाला, भरपूर घाण दिसते. तर mashroom हे असेच असतात. तर ह्याला साफ करण्याची एक प्रोसेस असते. डायरेक्ट तुम्ही पाण्याने सुद्धा साफ करू शकता 2-3 वेळा व्यवस्थित छानपैकी, किंवा याची स्किन जी असते ती पण पील करू शकता, म्हणजे ज्याची स्किन पण अशी निघते तसं पण काढू शकता तुम्ही. बघा, अशी स्किन पण काढू शकता तुम्ही. पण आपण दुसऱ्या एका मेथडने याला साफ करणार आहोत. कसं करणार आहोत ते सांगते तुम्हाला. सगळ्यात आधी तर mashroom काढून घेतलेले आहेत आपण पॅकेटमधून आणि एका बाउलमध्ये, मोठ्या बाउलमध्ये ठेवलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये आपण एक गव्हाचं पीठ टाकणार आहोत थोडंसं असं, आणि ह्याला चोळून घेणार आहोत व्यवस्थित असं. त्याची जी माती वगैरे आहे ती पाण्याने कधी कधी व्यवस्थित निघत नाही, त्यामुळे ही अशी प्रोसेस असते. तर हे व्यवस्थित असं रब करून घ्यायचं पीठ mashroomला. साधारण एखाद मिनटं व्यवस्थित असं पीठ रब करून झालेलं आहे. आणि आता आपण हे वॉश करणार आहोत. तर ह्याला आपण वॉश 1 ते 2 वेळा करणार आहोत किंवा जास्त करणार आहोत, जोपर्यंत हे जे पाणी आपलं आता पिठाचं जे झालेलं आहे ते क्लीन वॉटर नाही आहेत, म्हणजे एकदम ट्रान्सपरंट पाणी जसं आपलं असतं तसं नाही आहे, तोपर्यंत ह्याला साफ करणार आहोत. तर 2-3 वेळा लागू शकतं अजून पाणी. आता हे पाणी आपण टाकून देऊया. तर आता दुसऱ्यांदा पाणी घेतलेलं आहे मी आणि असं व्यवस्थित असं थोडंसं जरी रब केलं ना तरी पण ते असं निघतं व्यवस्थित. हलक्या हाताने रब करायचं आहे. तर तुम्ही कसे mashroom क्लीन करता ते पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा. पाणी आपण आता परत हे टाकून देऊया. तर आता परत दुसऱ्यांदा पाणी घेतलेलं आहे आपण आणि तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी क्लीन झालेलं आहे. आणि जे उरलेलं आहे ते पण आपण क्लीन करून टाकूया. तर साधारण आपण 3 वेळा ह्याला वॉश केलेलं आहे. त्यानंतर हे व्यवस्थित असं क्लीन झालेलं आहे. तर आता आपल्याला mashroom फाईनली चॉप करून घ्यायचे. तर आता चॉप करता करता तुम्हाला नाव सांगते रेसिपीचं. आपण बनवणार आहोत mashroomची टिक्की. तर युनिक डिश आहे, छान एकदम टेस्टी लागते भरपूर. तर पहिलं तर आपण mashroom कट करून घेऊया व्यवस्थित असे, आणि थोडे आपल्याला बारीकच म्हणजे कट करायचं, फाईनली चॉप करून घ्यायचं याला. आणि बाकीचं साहित्य काय काय असणार आहे ते पण तुम्हाला सांगते.
आणि mashroom मध्ये भरपूर प्रमाणामध्ये protein असतं. जे व्हेजिटेरियन लोकं असतात, नॉनव्हेज खात नाहीत, तर ते mashroom जास्त खाल्लं तरी पण त्यांना त्यातून protein मिळतं. mashroom घेताना चांगली क्वालिटी आहे की नाही बघून घेत जावा. पॅकेट वगैरे व्यवस्थित, यूज बिफोर म्हणजे कधी यूज करायचं, एक्सपायरी डेट वगैरे सगळं चेक करून घेत जावा. तर अशा प्रकारे आपण पातळ पातळ कापून घेणार आहोत mashroom. तर एक छोटूसा असा कांदा घेते आपण, तो पण एकदम बारीक फाईनली चॉप करून घेणार आहोत. तर आपल्याला गार्लिक पेस्ट लागणार आहे, तर त्यासाठी मोठ्या 7-8 पाकळ्या घेतल्यात मी लसणाच्या आणि हे आपण ग्रेट करून घेणार आहोत, म्हणजे किसून घेणार आहोत किसणीवरती, बारीक किसणीवरती अजून. आणि एक छोटूसा बटाटा कुकरमध्ये मी उकडत लावलेला आहे. छान अशी हिरवीगार कोथिंबीरसुद्धा घेणार आहोत, स्वच्छ धुवून कापून घेऊया ह्याला. तर तुम्हाला अजून दुसऱ्या कोणत्या भाज्या याच्यामध्ये घालायच्या असतील तर तुम्ही घालू शकता. जसं की तुम्हाला सांगितलं बटाटा उकडत लावलेला होता कुकरमध्ये, तर बटाट्याची साल काढून घेऊया. तर आता प्रत्यक्ष कृतीकडे वळूया आपण आणि तुम्हाला सांगत जाते अजून काय काय आपण करणार आहोत ते. तर एक पॅन ठेवला मी, तो पॅन थोडासा गरम झाला ना की आपण ह्याच्यामध्ये साधारण 2 मोठे चम्मच इतकं बेसन टाकणार आहोत आणि बेसन थोडंसं ना भाजून घेणार आहोत आपण साधारण. तेल वगैरे तूप वगैरे काहीच टाकायचं नाही आहे, असंच बेसन भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम केली आहे. तर आता साधारण 1 ते 2 मिनटं झालेली आहेत आणि आपण ह्याला बेसनला थोडंसं भाजून घेतलेलं आहे, म्हणजे थोडंसं असं सुगंध येईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. तर आता आपण हे बेसन काढून टाकूया एका बाउलमध्ये. तर आपण परत गॅस चालू करणार आहोत आणि गॅसवरती पॅन ठेवत आहे. पॅन थोडासा गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडंसं तेल टाकणार आहोत. साधारण 1 चमचा इतकं तेल आहे. तेल थोडंसं तापलं साधारण की आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत लसणाची पेस्ट, छोटा कांदा आणि mashroom आपण जे बारीक कापून घेतले ना, तर आपल्याला हे ना थोडंसं 2 ते 3 मिनटं असं परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. जोपर्यंत हे सगळं असं ड्राय होत नाही आहे किंवा ह्याच्यामधलं जे पाणी आहे ना ते निघून जात नाही तोपर्यंत आपल्याला हे असं परतवायचं आहे थोडंसं. शकता साधारण 2 ते 3 मिनिटानंतर ह्यातलं जे पाणी आहे ते सगळं ॲब्झॉर्ब झालेलं आहे. पूर्ण असं मिश्रण आपलं जे आहे ना ते सगळं सुकलेलं आहे. तर आता ह्यावेळेस गॅस बंद करून टाकायचा.
तर हे mashroom, कांदा आणि गार्लिक आपलं जे आहे ते आपण बाउलमध्ये काढून घेतोय. तर आपलं हे मिश्रण आहे ना ते बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण बाकीचं सगळं ॲड करूया. कोथिंबीर टाकणार आहोत आपण भरपूर सारी. हा पोटॅटो बटाटा घेतलेला आपण एक उकडून, तर तो सुद्धा टाकणार आहोत. बेसन भाजून घेतलेला ना 2 चमचे मोठे, तर ते पण टाकणार आहोत. मीठ टाकणार आहोत आपण चवीनुसार. थोडंसं साधारण हिंग टाकणार आहोत. साधारण पाव चमचे इतका गरम मसाला टाकतोय. ह्याच्यामुळे तुम्ही चिली फ्लेक्स वगैरे पण ॲड करू शकता, तुम्हाला एकदम फ्युजनवाला बनवायचं असेल तर. तर मी तर देसी स्टाईलने एकदम mashroom tikki बनवते, त्यामुळे मी सगळं टाकते. आणि थोडासा मालवणी मसाला किंवा लाल तिखट तुमच्याकडे असेल, जे काही असेल ते. चीज स्लाइस टाकते मी. तुमच्याकडे जर क्यूब असतील चीजचे तर तुम्ही ते ग्रेट करून टाकू शकता, किंवा मग पनीर असेल तर ते पण तुम्ही ग्रेट करून टाकू शकता, किंवा छोटे छोटे क्यूब बनवून त्याच्यामध्येच टिक्की असं फिल करू शकता. बरंचसं म्हणजे बऱ्याचशा आयडियाज आहेत, वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही करू शकता. तर हे मी असंच टाकते आणि नंतर मिक्स करून घेते व्यवस्थित. तर पॅन तापत ठेवला आहे आपण इथे, आणि पॅनमध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार तूप टाकू शकता, बटर टाकू शकता, तेल टाकू शकता, काहीही टाकू शकता. थोडंसं गरम झालं आहे. तर या टिक्की आहेत त्या मी शॅलो फ्राय करणार आहे, तर त्यामुळे मी थोडंसं असं तेल टाकते. तेल थोडंसं छान तापून देणार आहोत. तर आता हे जे आपण सगळं टाकले इन्ग्रेडियंट्स ते सगळे आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर मी हातानेच व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. आपण याच्यामध्ये बेसन टाकले ते बाइंडिंगसाठी टाकले, म्हणजे खूप हेल्दी असे टिक्कीज बनतात हे. त्याच्यामध्ये तुम्ही बाकीच्या भाज्या वगैरे पण टाकू शकता, मी सांगितलं तुम्हाला. तर हे मिक्स करून व्यवस्थित झालेलं आहे. मीठ वगैरे काय तुम्हाला चेक करायचं असेल तर तुम्ही चेक करून घेऊ शकता. त्याच्यामधला छोटूसा पोर्शन घेणार आहोत आपण आणि ह्याला असा आपण टिक्कीचा शेप देऊ शकतो किंवा कोणताही तुम्हाला आवडेल तो असा शेप देऊ शकतो. छोटे मोठे कसेही बनवू शकता तुम्ही. तर मी हा असा शेप देते, छोटे छोटे एकदम बनवते असे. तेल पण छान तापलेलं आहे, त्याच्यावरती आपण असे तेलामध्ये छोट्या छोट्या टिक्की अशा प्लेस करूया. पूर्ण स्लो हवं तर गॅस तुम्ही पूर्ण स्लो करून घेऊ शकता, जर टिक्की एकदम सगळ्या बनवून घेतल्या नसतील तर.
छान एकदम कलरफुल दिसत आहेत ना टिक्की. तर अशाच प्रकारे आपण सगळ्या बॅटरच्या या टिक्कीज बनवून घेऊया मशरूमच्या मस्तपैकी. तर छान अशा आपण सगळ्या टिक्की तेलामध्ये शॅलो फ्राय करायला ठेवलेल्या आहेत मस्तपैकी. अगदीच ह्याला उलटण्याची घाई करायची नाही आहे, सावकाश स्लो कुकिंगवरती ह्याला होऊन द्यायचं आहे आणि नंतर मग आपण बाजू पलटणार आहोत. साधारण 2-3 मिनटं स्लो टू मीडियम गॅसवरती ठेवल्यानंतर आपल्याला थोडंसं खालती असा कलर चेंज झाल्यासारखं दिसेल. तर मग आपण एखाला पलटी मारून बघूया. बघू शकता मस्तपैकी असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे छानपैकी. तसेच सगळे आपण पलटी करून घेऊया. चीज टाकल्यामुळे थोडंसं असं चीज ते मेल्ट होतं, त्यामुळे थोडं स्टिकी होऊ शकतं, पण टेस्टला खूप छान मस्त एकदम लागतं आणि एवढं पण काय असं किचकट नाही आहे, इझिली होतं ते फ्लिप वगैरे. तर अशा प्रकारे सगळ्या टिक्कीज मी मस्तपैकी फ्लिप केलेल्या आहेत. दुसरी बाजू पण आपण छान अशीच गोल्डन ब्राऊनमध्ये अशी भाजून घेणार आहोत मस्तपैकी कमी तेलामध्ये आणि हेल्दी असं मस्तपैकी घरचं खाणं खूप छान पौष्टिक आहे. नक्की मुलांना, लहान मुलांना आपल्या करून द्या. mashroom जर खात नसतील तर अशा प्रकारे नक्की खातील. याच्यामध्ये तुम्ही ज्या त्यांना खात असतील त्या भाज्या टाकून दिल्या तरी पण त्यांना कळणार नाही आणि एकदम टेस्टी छान लागेल. ह्याच्यामध्ये तुम्ही चिली फ्लेक्स वगैरे पण ॲड करू शकता, तुमच्यावरती आहे काय टाकायचं ते. तर आता हे स्लो गॅसवरती होऊन देऊया. तर आपली mashroom tikki छानपैकी अशी झालेली आहे. बघू शकता तुम्ही कलर किती सुंदर आला आहे आणि सुगंध तर खूप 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 छान येतोय. तर नक्की तुम्ही करून बघा ट्राय आणि मला रेसिपी कशी काय वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवीन नवीन रेसिपी, युनिक रेसिपींसाठी फॉलो करा NISHTHA'S ALL IN ONE चॅनलला आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, काळजी घ्या.